हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज Mahashivratri नंतरचा दुसरा दिवस आणि नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आजच्या दिवशी. तर इथं पोळ्या करायचं चाललंय, वहिनी पोळ्या करायला लागलेत. PuranPoli म्हटलं की सांडगे, पापड आणि भजी, कुरडई हे तर अगदी आवर्जून करावं लागतं. पुरणपोळ्या करायचं चाललंय मस्तपैकी. हा मस्त छान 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 पोळी फुगली, टाकल्या भोंगा झाला. तसं बघायला गेलं तर हा व्हिडिओ खूप जुना आहे, पण म्हटलं चला एवढं आपण एफर्ट्स घेतले, तेवढं शूट केले आणि असाच गॅलरीत पडून आहे व्हिडिओ. आज करू उद्या करू या नादात ना मी हा व्हिडिओ अपलोडच केला नव्हता, पण म्हटलं आज चला काही शूट दुसरं केलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं हा व्हिडिओ आपण अपलोड करूया. त्यानिमित्तानं तुम्हाला आमच्या गावच्या यात्रेला आम्ही सगळेजण जमलेलो, काय स्वयंपाक केला होता हे सगळं पाहायला मिळणार आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक नैवेद्यापुरता केलेला आणि थोडासा, आणि बाकीचा स्वयंपाक म्हटलं तर पनीरची छान अशी लतिका भाजी करणार आहे. तर इथं मला हे जवळजवळ 1.5 किलो आहे काय पनीर काय माहीत नाही, भरपूर असं मोठं क्यूब्स होते त्याचे. तर मी कट करून देत आहे, मला ती सांगत आहे केवढे ते क्यूब्स कट करायचे आहेत ते, त्या हिशोबाने मी हे सगळं पनीर कट करून घेणार आहे आता. आणि तिनं छान अशी दुसऱ्या गॅस शेगडीवरती पनीरच्या भाजीची ग्रेव्ही मस्त अशी ना तयार केलेली, तर ती सुद्धा पुढे दाखवते. हे बघा आता इथं पनीरची ग्रेव्ही एवढी छान केली आहे ना, आणि ह्यामध्ये बीटरूट घातले, त्यामुळं थोडासा असा लालसर कलर दिसतोय आणि कॅमेऱ्याचा फ्लॅश पण एवढा चांगला पडत नव्हता, त्यामुळे इथं एवढं चांगलं नाही दिसत. पुढं तुम्हाला पनीरच्या भाजीची रेसिपी बघायला मिळणार आहे. तिथं कलर किती छान दिसतोय बघा गॅसवरती दुसऱ्या. तर अशा पद्धतीची ही ग्रेव्ही मस्त अशी तिनं टाकलेली आहे फोडणीला. इकडं बघा आता हे यामध्ये गरम उकळलेलं पाणी घालायचं आहे, त्यामुळे इकडं वहिनी घालत आहे तिथं. कढईमध्ये पाणी घातलंय, मसाला परतलेल्या कढईमध्येच, आणि ते व्यवस्थित असं ना खळबळून टाकायचं चाललंय. आणि आता यामध्ये पनीरचे तुकडे छान असे इकडं बाजूला फ्राय करून ठेवलेले आहेत, तर ते घालायचे. भरपूर असे सांडगे पापड कुरडई तळायची चाललेली आहे. डबा भरून तर भरपूर असं म्हणजे होणार आहे, कारण संध्याकाळपर्यंत पाहुणे जसे जसे त्या प्रत्येकाला वेळ मिळेल त्या हिशोबाने येत राहतात, त्यामुळं मग सगळ्यांच्या जेवणासाठी म्हणून खूप जास्त स्वयंपाक आहे. त्यामुळं सगळेजणच स्वयंपाकाला ज्या त्या परीनं आपले आपले करत आहेत. आता मी थोडासा बाहेरचा ओव्हरव्ह्यू दाखवला आहे. आमच्या वाड्यामध्ये मनी प्लांट भरपूर आलेत आणि ते खांबावरती अशा पद्धतीनं चढवलेत. ही बघा Mahashivratri ची रांगोळी मुलींनी इतकी छान रेखाटली ना, मला तर हे कॅप्चर करायला छान वाटलं. इतकी सुरेख आणि रंगसंगती बघा किती छान आहे रांगोळीमध्ये, भरपूर छान. आता तुम्ही म्हणाल हा व्हिडिओ राजश्री किती दिवसांनी, पण काय करू, माझा दुसऱ्या मोबाईलमध्ये होता व्हिडिओ आणि टाकायचा राहून गेला. जेवणाचं ताट काहीसं असं आहे, मस्त सागरसंगीत ताट वाढले आणि कांदा भजी तर माझी एकदम फेवरेट. मस्त असं amrakhand, पनीरची भाजी, डाळीची आमटी, चपाती आणि सांडगे कुरडी हे सगळं, लिंबूची फोड.
हा तेच की कॅन्डी.
आम्ही सगळ्याजणी आता जेवायला बसले.
घरातल्या सगळ्यांचं, पाहुण्यांचं जेवण झाले, वनश्री पण आलेली आहे आणि आता सगळेजण या जेवायला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून आणि अशी अंगत पंगत करायला कोणाकोणाला आवडते नक्की सांगा.